हाय मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की प्लास्टिक सर्जरी किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन हे मॉडर्न मेडिकल सायन्सने नाही तर प्राचीन भारतातील एका मुनींनी अठ्ठावीसशे वर्षापूर्वी जगाला दिलेली देणगी आहे, तर आजच्या बॉलिवूडमध्ये एकही हिरोईन अशी सापडणार नाही जिने सुंदर दिसण्यासाठी प्लास्टिक सर्जरीचा सहारा घेतलेला नाहीये. कोणी बसकं नाक उंच करून घेतलंय तर कोणी ओठांचा आकार बदललाय आणि कित्येक हिरोजनी वयापरत्वे हेअर ट्रान्सप्लांट करून घेतलंय आणि ते सौंदर्याच्या या रेसमध्ये टिकून आहेत. आता ही प्लास्टिक सर्जरी करायची की नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका प्राचीन मुनींबद्दल सांगणार आहे ज्यांनी प्लास्टिक सर्जरीचं देणं जगाला दिलं. तुम्हालाही जाणून घ्यायचंय कोण आहेत ते ऋषी? चला तर मग मी प्राजक्ता सुरुवात करते आजच्या या व्हिडिओला, पण त्याच्या आधी बोला जय श्रीराम. वाराणसी येथे राहणाऱ्या या मुनींनी जगातली पहिली प्लास्टिक सर्जरी अठ्ठावीसशे वर्षांपूर्वी करून दाखवली आणि म्हणूनच आज त्यांना संपूर्ण जगात फादर ऑफ प्लास्टिक सर्जरी म्हणून ओळखल्या जातं. या ऋषींचं नाव आहे सुश्रुत ऋषी. त्यांचा ग्रंथ सुश्रुत संहिता हा आजच्या मेडिकल सायन्ससाठी एक मोठा खजिना आहे. त्यांनी या ग्रंथामध्ये एखाद्या जखमेला बरे करण्याचे साठ प्रकार, एकशे एकवीस सर्जिकल इन्स्ट्रुमेंट आणि तीनशे सर्जिकल प्रोसिजर्स सांगितले आहेत. या तीनशे प्रक्रियांना त्यांनी आठ भागात विभागलं आहे आणि त्यातलीच एक म्हणजे the famous rhinoplasty, म्हणजेच काय नाकाची प्लास्टिक सर्जरी. यासोबतच वेगवेगळ्या अवयवांचं प्रत्यारोपण करणं यावरही सुश्रुत संहितेत लिहिलं गेलं आहे. मित्रांनो, एखाद्या रुग्णाला ऑपरेशनच्या आधी ॲनेस्थेशिया म्हणजेच भूल दिली जाते आणि या भूल देण्याच्या प्रक्रियेची ओळख करून दिली ती म्हणजे सुश्रुत यांनी. ते रुग्णाला भूल देण्यासाठी मदिरेचा वापर करून बराच काळ बेशुद्ध करायचे, त्यामुळे सर्जरीच्या वेळी होणाऱ्या त्रासाचा रुग्णाला फारसा फरक पडायचा नाही. सुश्रुत संहिता हा संपूर्ण संस्कृत भाषेतला ग्रंथ आहे. विशेष म्हणजे यामध्ये त्यांनी फक्त थिअरीच नाही तर प्रॅक्टिकल सुद्धा समजावले आहे. विद्यार्थ्यांना सर्जरीच्या स्टेप समजाव्या म्हणून ते युद्धात मारल्या गेलेल्या डेड बॉडीजवर सर्जरी करून दाखवायचे. काही वेळा अवयव कापून दाखवण्याच्या प्रक्रियेसाठी त्यांनी फळांचा देखील वापर केला आहे, तर कधी मेलेल्या जनावरांच्या शरीराचा देखील या प्रॅक्टिकलसाठी वापर होत असे असा उल्लेख संहितेत केला गेला आहे. फ्रॅक्चर, डिस्लोकेशन, ट्रॅक्शन या ऑर्थोपेडिक प्रक्रियांची सखोल माहिती देखील त्या काळच्या या ग्रंथात सापडते. केस गळती, हेअर ट्रान्सप्लांट याविषयी या ग्रंथात सखोल लिहिण्यात आलेला आहे. मित्रांनो, मॉडर्न मेडिकल सायन्स ज्या ज्या चमत्कारांचा दावा करते ते आपण म्हणजे भारतीयांनी साधारण अठ्ठावीसशे वर्षांपूर्वीच करून दाखवलं आहे. एवढं असूनही त्या काळच्या लोकांनी सुश्रुत मुनींना समाजातून आउटकास्ट केलं होतं. का तर ते युद्धात मारल्या गेलेल्या लोकांचे प्रेत घेऊन येत व जर एखाद्याचा कान नसेल तर त्याला दुसऱ्या बॉडीचा कान लावणं किंवा एखाद्या बॉडीला दुसऱ्या बॉडीचा हात जोडून बघणं असे ऑपरेशन्स ते करायचे.
आणि यामुळेच लोक त्यांना पापी किंवा अशुद्ध समजायचे. पण असे ऑपरेशन्स करून त्याचं डॉक्युमेंटेशन करून सुश्रुत संहिता तयार झालं. आणि जेव्हा हा सुश्रुत संहिता अरेबिक किंवा पर्शियन भाषेमध्ये भाषांतरित झाला, त्याचं इंग्लिशमध्ये कन्व्हर्ट झालं, तेव्हा हेच आपल्याकडे परत प्लास्टिक सर्जरीच्या रूपात आलं. मित्रांनो, एक सेकंद थांबून विचार करा, त्या काळी समाजाने जो घोर अन्याय सुश्रुत मुनींवर केला तोच अन्याय आज आपण त्यांच्या कर्तृत्वाला विसरून त्यांच्यावर करत नाहीये का? जगातली पहिली सर्जरी सुश्रुत मुनींनी केली या दाव्याचे पुरावे दिल्लीच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक्झिबिशन मध्ये देण्यात आले आहे. ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्न शहरातील एका मेडिकल स्कूलच्या बाहेर आजही सुश्रुत मुनींचा भला मोठा पुतळा आपल्याला बघायला मिळतो. प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला आपल्या इतिहासापेक्षा पाश्चिमात्य इतिहास जास्त शिकवला गेला आणि आपल्याच इतिहासाला मिथ किंवा थोतांड मांडण्याची सवय लावली गेली, कारण आपण कित्येक वर्ष गुलामगिरीत जगलो. वेस्टर्न कंट्रीजच्या आधी आपल्या देशात काय शोध लागले हे जाणून घेणं आता आपलं कर्तव्य आहे. सुश्रुत संहितेवरून एक लक्षात येतं की पाश्चिमात्य संस्कृतीपेक्षा आपली संस्कृती फार पुढे आहे. त्यामुळे आपल्या संस्कृतीला कमी लेखणं, नावं ठेवणं बंद करून आता आपण डोळे उघडायला हवे, नाहीतर सारं जग भारताच्या नावावर असणाऱ्या अशाच कर्तबगार गोष्टींचं यापुढेही क्रेडिट घेत राहील. त्यामुळे आपल्या संस्कृतीची ही इंटरेस्टिंग फॅक्ट असणारा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि तुमचे थॉट्स आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नोंदवायला विसरू नका. मित्रांनो, असे स्पिरिच्युअल फॅक्ट्स आणि तुमच्या माझ्या आयुष्याला रिलेट होणाऱ्या रिलिजियस गोष्टी घेऊन मी तुमच्यासमोर येत राहणार आहे. त्यासाठी आमच्या या check one two three YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिस होऊ नये यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मी तुमच्यासमोर पुन्हा येईन अशीच एक स्पिरिच्युअल फॅक्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.